काल परवापर्यंत प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील अशा चर्चा असतानाच वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकांसाठी तब्बल वीस उमेदवार जाहीर केले. त्यामुळे वंचितचा महायुतीतल्या समावेशाच्या चर्चाही थंड झाल्यात. वंचितनं काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा दिला असला तरी काही जागांवर काँग्रेसला वंचितमुळं गतटर्मप्रमाणेच फटका बसण्याची शक्यता आहे. यामध्ये स्वतः प्रकाश आंबेडकर उमेदवार असलेली जागा म्हणजे अकोल्याची. अकोल्यातून भाजपनं anup dhotre यांना उमेदवारी दिली आहे, तर दुसरीकडं काँग्रेस प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देईल असं बोललं जात असतानाच काँग्रेसनं Abhay Patil यांना अकोल्यातून तिकीट जाहीर केलंय. त्यामुळं दोन हजार एकोणीसमध्ये ज्याप्रमाणे अकोल्याचा सामना तिरंगी झाला तसाच यावेळी होणार आहे. पण गेल्यावेळी आंबेडकर अकोल्यातून दुसऱ्या क्रमांकावर राहिले असले तरी यावेळी प्रकाश आंबेडकर अकोल्याचे खासदार होतील का अशा चर्चा सुरू झाल्या. या चर्चांमागची नेमकी कारणं काय, प्रकाश आंबेडकरांचे खासदार होण्याचे चान्सेस काय आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. प्रकाश आंबेडकर अकोल्यातून खासदार होतील का हे बघताना पहिला मुद्दा येतो तो म्हणजे अकोला पॅटर्न. ऐंशीच्या दशकात भारिपच्या स्थापनेनंतर अकोला ही प्रकाश आंबेडकरांसाठी राजकीय कर्मभूमी झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून अकोल्यातल्या आंबेडकरी जनतेचा, बाळासाहेबांना मानणाऱ्या ओबीसी समाजातील लोकांचा पाठिंबा प्रकाश आंबेडकरांना मिळाला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भारिप बहुजन महासंघ तयार झाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी दलितांसह बहुजन वर्गाला सत्ताधारी होण्यासाठी हाक दिली. त्यासोबतच त्यांनी अठरा पगड जातीतल्या उपेक्षित घटकांचीही मोड बांधली. या सगळ्यांना सोबत घेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आंबेडकरांनी प्रस्थापितांना धूळ चारायला सुरुवात केली. त्यांचा हाच राजकीय प्रयोग राज्यभरात अकोला पॅटर्न नावानं ओळखला जातो. याच पॅटर्नच्या जोरावर अकोला जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिका आणि विधानसभेत त्यांनी सत्ता मिळवली. अकोला पॅटर्नच्या जोरावर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवला आंबेडकर अकोल्यातून खासदारही झाले. पण त्यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीत त्यांना दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरच समाधान मानावं लागलं. याचं कारण म्हणजे आंबेडकरांचा मर्यादित मतदार वर्ग. अकोल्यात वीस टक्के दलित समाजाचे मतदार आहेत, तर मराठा पंचवीस टक्के, कुणबी बारा टक्के आणि पंधरा टक्के मुस्लिमांसह अल्पसंख्याक समाजाचे मतदार आहेत. आता वीस टक्के दलित समाजाची एकगठ्ठा मतं आंबेडकरांच्या पारड्यात पडतात हा आजवरचा इतिहास आहे. पण अडीच ते तीन लाख या रेंजमध्येच आंबेडकरांना मिळणाऱ्या मतांची संख्या राहते. मतदारसंघात निर्णायक ठरणाऱ्या मराठा, कुणबी आणि मुस्लिम मतांची आंबेडकरांना मिळणारी टक्केवारी पन्नास टक्क्यांच्या वर जात नाही. त्यामुळं आंबेडकरांना गेल्या पंचवीस वर्षात पुन्हा एकदा खासदार होता आलेलं नाही. त्यामुळं दलित समाजासोबतच इतर समाज आणि नवीन मतदारांचं पाठबळ मिळालं तर आंबेडकर यांचे खासदार होण्याचे चान्सेस नक्कीच वाढतील असं सांगितलं जातं. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे काँग्रेसच्या विरोधात जाणं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवला प्रकाश आंबेडकर काँग्रेसच्या पाठिंब्यामुळं अकोल्यातून खासदार झाले होते. पण त्यानंतर आंबेडकरांची काँग्रेस विरोधी भूमिका स्पष्टपणे दिसून आली आहे.
यावेळी महाविकास आघाडीत vanchitचा समावेश झाला असता आणि प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी काँग्रेसची संपूर्ण ताकद लागली असती तर अकोल्यात प्रकाश आंबेडकर यांचा विजय नक्कीच होणार असं सांगण्यात येत होतं. काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देण्याचं जाहीर करून आंबेडकरांनी अकोल्यात काँग्रेसच्या पाठिंब्यासाठी प्रयत्नही केले. पण आंबेडकरांनी काँग्रेस लढत असलेल्या सोलापूर, अमरावती, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली अशा सहा जागांवर vanchitचे उमेदवार जाहीर केले. त्यामुळं काँग्रेसमध्ये आंबेडकरांबद्दल नाराजीचं वातावरण आहे. स्वतः शरद पवार अकोल्यात आंबेडकरांना पाठिंबा देण्यासाठी आग्रही असताना काँग्रेसनं abhay patil यांना उमेदवारी दिली. आंबेडकरांनी इतर ठिकाणी काँग्रेस विरोधात उमेदवार दिल्यानं आम्ही त्यांच्या विरोधात उमेदवार दिला, तसंच पाठिंबा द्यायचाच असेल तर महाविकास आघाडीतल्या सगळ्या पक्षांच्या उमेदवारांना द्यायला हवा असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. आता काँग्रेसचे डॉक्टर abhay patil यांचा मराठा क्रांती मोर्चात सक्रिय सहभाग असल्यामुळं anup dhotre यांच्या विरोधात पर्याय म्हणून भक्कम मराठा उमेदवार अकोल्याच्या जनतेला मिळालाय. abhay patil यांनीही गेल्या पाच वर्षात मतदारसंघात चांगला जनसंपर्क बिल्ड केलाय. त्यामुळं मराठा समाजाची मतं त्यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. तसंच abhay patil यांचे वडील काशीनाथ पाटील हे संघ परिवाराशी जोडले गेले होते. त्यांनी विश्व हिंदू परिषदेच्या विदर्भ प्रांताचे अध्यक्ष म्हणून काम केलंय. त्यामुळं पाटील यांना मानणाऱ्या आणि हिंदुत्ववादी विचारसरणीच्या लोकांची मतंही abhay patil यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यातच prakash ambedkar यांच्या महाविकास आघाडीबाबत सतत बदलत गेलेल्या भूमिकेमुळं vanchitचे पारंपरिक मतदारही संभ्रमात असल्याचं चित्र आहे. त्यामुळं आंबेडकरांची हक्काची मतंही विभागून काँग्रेसच्या abhay patil यांना मिळण्याची शक्यता आहे. म्हणूनच आंबेडकरांचा खासदार होण्याचा मार्ग अजून खडतर होऊ शकतो असं सांगितलं जातं. तिसरा मुद्दा म्हणजे भाजपची मतदारसंघातली ताकद. akola loksabha मतदारसंघाचा विचार केला तर इथल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी भाजपचे चार तर काँग्रेस आणि ठाकरे गटाचे प्रत्येकी एक आमदार आहेत. त्यामुळे मतदारसंघात भाजपचं चांगलं वर्चस्व आहे. त्यातच अकोल्यात संजय धोत्रे हे गेली वीस वर्ष खासदार आहेत. भाजपनं राज्यातल्या उमेदवारांच्या पहिल्याच यादीत संजय धोत्रे यांचे चिरंजीव anup dhotre यांना उमेदवारी दिल्यामुळं धोत्रे यांनी मतदारसंघात जोरदार प्रचार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे धोत्रे यांच्यासोबत कार्यकर्त्यांचं मोठं जाळं निर्माण झालंय. पण anup dhotre यांच्यासारख्या नवख्या उमेदवाराला आपल्या वडिलांच्या पुण्याईवर उमेदवारी मिळाल्याचंही बोललं जातं. तसंच मतदारसंघात भाजप आणि धोत्रेंविरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यामुळं anup dhotre यांनाही अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. अकोल्यात भाजपमध्ये विधान परिषदेचे आमदार आणि माजी गृहराज्यमंत्री रणजित पाटील आणि संजय धोत्रे असे दोन गट आहेत. त्यामुळे या गटातटाच्या राजकारणाचा फटकाही anup dhotre यांना बसू शकतो अशी चर्चा आहे. त्यातच गेल्या वीस वर्षात अकोल्यात म्हणावा तसा विकास झाला नसल्याची मतदारसंघातल्या लोकांची भावना आहे. अपूर्ण सिंचन प्रकल्प, रखडलेला औद्योगिक विकास, दहा वर्षात अकोला अकोट रस्त्याचं पूर्ण न झालेलं बांधकाम हे इथले कळीचे मुद्दे आहेत. म्हणूनच विकासाच्या मुद्द्यावर अकोल्याची निवडणूक झाली तर धोत्रे यांच्यासाठी ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे.
त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांना काँग्रेसच्या पाठिंब्यामुळं निवडून येण्यासाठी नक्कीच फायदा झाला असता. पण आता काँग्रेसनं Abhay Patil यांच्या रूपात तगडा उमेदवार दिल्यामुळं ही लढाई तिरंगी होणार आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर यांच्या खासदार होण्याच्या शक्यता काँग्रेसच्या भूमिकेवर अवलंबून असणार आहेत. काँग्रेसचे विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रकाश आंबेडकर काँग्रेसला मदत करणार असतील तर अकोल्याच्या जागेबाबत पुनर्विचार करण्याची मागणी आपण हायकमांडकडे केली असल्याचं सांगितलंय. त्यामुळं अकोल्याच्या जागेबाबत काँग्रेस हायकमांड काय करणार, प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देणार की अकोल्याची लढाई पुन्हा एकदा तिरंगी होणार? आणि असं झालंच तर अकोल्याचा खासदार नक्की कोण होणार, याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.